आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.
अक्कलकोट येथे भव्य रक्तदान शिबिर शनिवार दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. शेर ए हिंद हजरत टिपू सुलतान मध्यवर्ती जयंती उत्सव समिती. आयोजक संस्थापक अध्यक्ष अतिकभाई बागवान, टी बी कंपनी, अक्कलकोट.
व्यासपीठावर उपस्थित आदरणीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माझे मार्गदर्शक, मला वडिला सन्मान असलेले आदरणीय खरगे साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय म्हेत्रे साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर, महाविकास आघाडीचे, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माझे अक्कलकोटचे बंधूनो आणि भगिनीनो, प्रथमतः तुम्हा सगळ्यांना नमस्कार करते. मी आदरणीय खरगे साहेबांचे मनापासून आभार मानते की त्यांनी अक्कलकोटसाठी आणि सोलापूर लोकसभेसाठी वेळात वेळ काढून त्या ठिकाणी खूप कष्ट घेऊन त्या ठिकाणी इथे तुम्हाला भेटण्यासाठी आले. मी जास्त वेळ घेत नाही कारण का खरगे साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, पण मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करते की जसं तुम्ही माझ्या पाठीशी राहिलात, काँग्रेस पक्षाच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये मागच्या पाच वर्षात काहीही या ठिकाणी झालं नाही, पण तिथेच म्हेत्रे साहेबांचा पराभव होऊन सुद्धा रात्रंदिवस तुमच्या सोबत तुमच्या सुखदुःखात म्हेत्रे साहेब शामिल झाले. हीच काँग्रेसची संस्कृती आहे, हीच काँग्रेसची माणुसकी आहे. बीजेपीकडे माणुसकी नाही आहे, असंस्कृती नाही आहे त्या पक्षाकडे. एकीकडे महिलांवर बलात्कार करतात, एकीकडे महिलांवर अत्याचार करतात, चार वर्षाच्या लहान मुलीला पण सोडत नाही आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या नावाने महिलांना आमिष दाखवून महिलांची मतं विकत घेण्याचा पाप हे भारतीय जनता पक्ष करत नाही, करता त्यांना कधीच माफी नाही. त्यांनी कितीही भारतीय जनता पक्षाने कितीही साम दाम दंड ईडी भीती सगळं वापरलं तरीही विजय लोकशाहीचा होणार आहे, विजय काँग्रेस पक्षाचा होणार आहे.
मतदारसंघामध्ये ज्या आमदारांनी लोकांच्या मताचा आदर केला नाही, ज्या आमदारांनी लोकांच्या भावनांची कदर केली नाही, ज्या आमदारांनी म्हेत्रे साहेबांनी फिरवलेला विकासाचा चाक लड्डू मुत्या होऊन खुर्चीत बसून थांबवण्याचं काम केलं.
ಸಭೆಯಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಶ್ರೇಷ್ಠ ನಾಯಕರು ಮತ್ತು ಕೇಂದ್ರದ ಹೋಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಂಥ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಂಥ, ಆಂಧ್ರ ಪ್ರದೇಶದ ಗವರ್ನರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಂಥ ಶ್ರೀ ಸುಶೀಲ್ ಕುಮಾರ್ ಶಿಂದೆಜಿಯವರೇ, ನಮ್ಮ ಯುವಕರು ಮತ್ತು ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು, ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಮತ್ತು ಕಾಮರ್ಸ್ ಮಂತ್ರಿಗಳಾದ ಶ್ರೀ ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ರೇ, ಈಗ ತಾನೇ ಮಾತನಾಡಿದಂಥ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಚ್ಚುಮೆಚ್ಚಿನ ನಾಯಕಿ ಮತ್ತು ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ಮೆಂಬರ್ ಆದ ಪ್ರಣೀತಿ ಶಿಂದೆ ಅವರೇ, ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ಅಭ್ಯರ್ಥಿ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಆದಂಥ ಹಾಗೂ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ವಿಕಾಸ್ ಆಘಾಡಿಯ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಆದಂಥ ಶ್ರೀ ಸಿದ್ದರಾಮ್ ಮೇತ್ರೆ ಅವರೇ, ನಾನು ಹೆಚ್ಚು ಮಾತನಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಅಪೇಕ್ಷೆ ಪಟ್ಟಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗಾಗಲೇ ಈ ಚುನಾವಣೆ ನಡೆದಿದ್ದು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ. ಈ ಚುನಾವಣೆ ಬಹಳ ಮಹತ್ವದ ಚುನಾವಣೆ ಇದೆ. ಕಾರಣ, ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಸರ್ಕಾರ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿದೆ, ಅದು ಕಳತನದ ಸರ್ಕಾರ, ಚೋರೋಂ ಕಾ ಸರ್ಕಾರ. आता चोराच्या सरकारला तुम्ही सपोर्ट करता का जे तुमच्या बरोबर नेहमी असणारे आणि तुमच्या समस्याला सोडवणारे आणि तुमच्या देशाबद्दल काळजी असणारे अशा पक्षाला तुम्ही मत देता, हे तुमच्या पुढे आहे. ಇದು ಯಾಕೆ ನಾನು ಹೇಳ್.